Hello friend, MK Teaching या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर पाहिलं असेल तुम्ही थंबनेलमध्ये की आज आपण कशाबद्दल बोलणार आहोत, तर CTETची जी आन्सर की आलेली आहे तर त्याच्याबद्दल. ठीक आहे, आन्सर की आलेली आहे, 2 दिवस झाले. तर तुम्ही तुमच्या याच्यावर मेलवर सुद्धा त्यांनी ती जी आपली रिस्पॉन्स शीट आहे तर ती दिलेली आहे, तर त्या रिस्पॉन्स शीटनुसार तुम्ही चेक करा. कारण की कसं होतंय, क्वेश्चन पेपरमध्ये जर तुम्ही चेक करत असाल तर त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस आपण टिक जो आहे क्वेश्चनचा आन्सर तर ते वेगळं केलेलं असतं आणि रिस्पॉन्स शीटमध्ये म्हणजे त्या आन्सर कीमध्ये आपण वेगळं गोल केलेलं असते, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे ती रिस्पॉन्स शीटनुसार तुम्ही आन्सर की चेक करा. आणि काय होतं माहिती का CTETला की जेवढे मार्क्स आपल्याला आलेले म्हणजे आन्सर कीमध्ये येतील तर म्हणजे मोस्ट ऑफ the timing जेवढ्याला तेवढेच येतात. म्हणजे माझा असा एक्सपिरियन्स आहे की जेवढे आपण काउंट केलेले तर तेवढेच मार्क्स येतात त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर त्याच्याबद्दलच आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. ठीक आहे, बघा आता CTET जी झालेली आहे तर त्याला आन्सर की आली, बरोबर आहे. तर आपल्याला पण किती मार्क्स आलेत तर तुम्ही चेक केला असेल तुमची आन्सर की की किती मार्क येत आहेत आपल्याला. कारण की सर्वांनी कसं आहे माहिती का, जर अभ्यास आपण केलेला असेल, जर आपण प्रॉपर त्याचा अभ्यास केलेला होता तर त्यांचे खरंच चांगले मार्क्स आलेले आहेत. आणि परंतु जे मात्र उगाच सहज म्हणजे सहज म्हणजे द्यायची म्हणून दिलेली ज्यांनी एक्झाम, तर त्यांचे काही मार्क काही तिथपर्यंत जायला फार कठीण आहे. कारण की पेपर फार कसा होता, लेंदी होता, समजायला पण थोडासा क्लिष्ट होता, म्हणजे अवघड नव्हता पण थोडा क्लिष्ट होता. म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये आपल्याला खूप म्हणजे असं गोंधळलेलं होतं आणि लेंदी प्रश्न असल्यामुळे वाचायला बऱ्यापैकी टायमिंग लागतो त्याला. ठीक आहे, बरोबर आहे. तर बघा तुम्ही मार्क्स किती आले तर ते सुद्धा तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये की तुम्हाला सुद्धा किती मार्क्स आले. आणि जर कमी आले असतील जर आपल्याला बघा आता मार्क्स ओपन मध्ये असताल तर आपल्याला किती मार्क्स लागतात, 90 लागतात. आणि कॅटेगरीमध्ये असताल तर 82 लागतात, 82 प्लस लागतात. म्हणजे 82 असले तरी सुद्धा गृहीत धरतात, 82 असले तरी सुद्धा आपण कॅटेगरीमध्ये असेल तर नक्कीच आपल्याला त्या मार्क्सचा 82 मार्क्स असेल तर आपण पास असतो. ठीक आहे, तर आणि जर याच्याही पेक्षा म्हणजे ओपन मध्ये 90 आणि कॅटेगरीमध्ये 82 इतके पण जर आपल्याला मार्क्स येत नसतील कॅटेगरीमधले सुद्धा तर मात्र आपण नक्कीच TIT देण्यासाठी पात्र होत नाहीत. ठीक आहे, तर मग तशांनी काय करायचं, आता ज्यांचे कमी मार्क्स आलेले आहेत तर त्यांनी काय करायचं, तर त्यांच्या हातामध्ये TET आहे. जर तुमचा TETचा पण आलेला असेल तर मग नक्कीच तुम्ही TIT तर देऊ शकता. तर परंतु जर तुमचा TETचा सुद्धा आला नसेल, म्हणजे आता दोन्ही पण गव्हर्नमेंटची TET पण झाली ना, TET, तर बऱ्याच मुलांचे CTETचे किंवा TETचे दोन्हीपैकी कोणत्या तरी एका याचा रिझल्ट आलेले आहेत, बरोबर आहे. आणि ज्यांचे दोन्ही याचे आले नसतील तर त्यांनी मात्र काय करायची आवश्यकता आहे, नवीन नेक्स्ट जी CTET आहे तर त्याचा अभ्यास करणं खूप आवश्यक आहे. कारण की तुम्हाला सांगते, नवीन CTET जी आहे तर ती लगेच त्याचं नोटिफिकेशन आता फेब्रुवारीमध्ये येतं, नोटिफिकेशन फेब्रुवारीमध्ये येतं आणि लगेच फॉर्म चालू होतात मार्चमध्ये, फॉर्म मार्चमध्ये चालू होतात आणि एक्झाम कधी असते जुलैमध्ये, जून किंवा जुलै, जून किंवा जुलैमध्ये एक्झाम असते, जून जुलैमध्ये एक्झाम असते, बरोबर आहे. आणि जर आपली TIT जर सपोज त्याच्या अगोदर झाली तर आणि ह्या एक्झामचे जर आपण एक्झाम दिलेली असेल तर त्या एक्झामचे सुद्धा त्याच्यामध्ये जे आहे तर TIT मध्ये इन्क्लूड करतात सर्वांना, त्या CTET वाल्यांना, बरोबर आहे. तर नक्कीच तुम्ही CTETचा नेक्स्ट CTETचा थोडाफार अभ्यास आतापासूनच करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट CTET तरी सुद्धा पास झाली पाहिजे. कारण की TIT जी आहे तर ती आता याच्यानंतर होणारच आहे, कारण की गव्हर्नमेंटला जागा भरणं भरणं आहे, झेडपी शाळा काही बंद होत नसतात, बरोबर आहे. तर त्याच्यासाठी बघा आता किती मार्क्स वाढणार. आता ज्यांच्या काठावर मार्क्स आहेत, म्हणजे ज्यांचे असे काठावर मार्क्स आलेत 82 किंवा 81 आलेत किंवा 80 आलेत, तर अशा मार्क्सवाले फुल टेन्शनमध्ये असतात, बरोबर आहे. तर तशांनी टेन्शन काहीच घ्यायचं नाही, कारण की बघा आता किती मार्क्स वाढणार. म्हणजे आता मराठीचा पण एक प्रश्न आहे लँग्वेज मधला की ज्याच्यामध्ये थोडंसं करेक्शन होऊ शकते, ठीक आहे. परंतु आतापर्यंतचा त्यांचा रेकॉर्ड असा आहे NCERTचा की त्यांनी त्यांचं स्वतःचं मत बदलत नाहीत आणि स्वतःचे प्रश्न चुकीचे ठरवत नाहीत. आपण किती जरी त्यांना आक्षेप त्याच्या प्रश्नावर घेतलेला असेल तरी सुद्धा त्यांनी म्हणजे मार्क्स जास्त म्हणजे कधीच असं वाढवत नाहीत आणि त्याच्यामध्ये ते रद्द सुद्धा प्रश्न करत नाहीत, बरोबर आहे. तर त्याच्यामुळं आपण आपल्या लेवलला 90 म्हणजे आपल्या आपल्या लेवललाच आपले जे मार्क्स आहेत तर तेच सिक्युअर करणं हेच आपल्या हातात आहे. त्यांनी NCERT वाले काही मार्क्स वाढवणार नाहीत. आता बघा नेक्स्ट CTET कधी होणार आहे, नेक्स्ट CTET कधी होणार आहे, जून मध्ये किंवा जुलैमध्ये. तर त्याचा अभ्यास करणं आपल्याला आवश्यक आहे, ज्यांचे मार्क्स आता कमी आलेले असतील त्यांनी, बरोबर आहे, ठीक आहे. आता बघा आता कोण कोण पात्र आहे, कोण कोण पात्र आहे TIT साठी, TIT साठी कोण कोण आहे. आता जे सर्व CTET clear, हे TET clear करणारे, CTET clear असणारे, बरोबर आहे. या दोन्ही एक्झामला ओपन मध्ये 90 मार्क असणारे, कॅटेगरीमध्ये 82 मार्क असणारे पास आहेत, ठीक आहे. आणि ह्या दोन्ही एक्झाम जर जे पास असतील, दोन्हीपैकी एक, दोन्ही किंवा दोन्हीपैकी एक जे पात्र असतील तर तेच मुलं TIT साठी पात्र असतात. याच्या अगोदरचे जे आहेत तर ते 2,30,000, सपोज 2,40,000 विद्यार्थी होते, तर त्याच्यापैकी आता किती विद्यार्थी लागलेले आहेत, जवळपास फक्त 21,000 विद्यार्थी, त्याच्यातले पण 17-18 हजारच लागलेले आहेत. तर एवढेच विद्यार्थी त्याच्यातून फक्त बाद झालेले आहेत. बाकीचे जे सर्व आहेत 2,30,000, 2,20,000 ते विद्यार्थी. आणि आता या TET मध्ये आणि CTET मध्ये जेवढे पास झालेले आहेत तर असे त्या दोन्ही याचे मिळून जवळपास फक्त जास्तीत जास्त म्हणजे तेवढेच 2.5 लाख पर्यंत किंवा 2,60,000 पर्यंतच विद्यार्थी नेक्स्ट TIT ला पात्र आहेत, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं ज्यांच्या ज्यांच्या TET आणि CTET ह्या क्लिअर आहेत किंवा आता आता क्लिअर होत आहेत तर त्यांनी TIT चा म्हणजे या एक्झामचा अभ्यास करणं हे खूप आवश्यक गोष्ट आहे. जर आपण ह्या TIT चा अभ्यास करत नसतो तर नक्कीच मात्र आपल्याला नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की नेक्स्ट TIT जी आहे तर ती IBPS घेणार आहे, बरोबर आहे. आणि IBPS चा असा रेकॉर्ड आहे IBPS चा असा रेकॉर्ड आहे की ती काय करते, 28 दिवसामध्येच काय करते, नोटिफिकेशन देते आपल्याला, 28 दिवसामध्येच एक्झाम घेते. मग लास्ट टाइम कसं झालं होतं, 28 दिवसामध्ये एक्झाम झाली तर त्यावेळेस बऱ्याच जणांचा अभ्यास काही झाला नव्हता आणि पेपर तर फार लेंदी होता, ऑनलाईनची सुद्धा प्रॅक्टिस करणं, पेपर सॉल्वची सुद्धा झाली नव्हती, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करणं खूप आवश्यक आहे TIT चा, आणि त्याचा TIT चा जो स्कोर आहे तर तो चांगला घेणं आता आवश्यक आहे, कारण की याचे जे मार्क्स असतात TET चे आणि CTET चे ते फक्त क्वालिफिकेशनला असतात. म्हणजे जरी 82 मार्कवाला कॅटेगरी मधला 82 मार्कवाला सुद्धा आणि 120 मार्कवाला सुद्धा सेम कंडिशनवर असतो, बरोबर आहे. हे फक्त कसे असतात, कशाचे मार्क्स असतात, क्वालिफिकेशनचे, परंतु याला मात्र TIT ला तसं नाहीये. TIT ला आपल्याला जास्तीत जास्त स्कोर घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पहिल्या लिस्टमध्ये आणि आपल्या एकदम जवळच्या जिल्ह्यामध्ये लागायचं असेल तर जास्तीत जास्त आपल्याला स्कोर आणणं खूप आवश्यक आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यासाठी जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर नक्कीच तुम्ही प्लॅनिंग करून अभ्यास करा, ज्याच्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हे जास्तीत जास्त विचारतात आणि ते सुद्धा गणित बुद्धिमत्ता MPSC चं थोडंसं वेगळं आहे, थोडंसं MPSC ला जे क्वेश्चनचा पॅटर्न थोडासा चेंज आहे आणि IBPS चा थोडा चेंज आहे. तर तुम्ही IBPS च्या नुसार प्रॅक्टिस करा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त स्कोर यायला मदत होईल, ठीक आहे. तर समजलं असेल तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका, सबस्क्राईब पण करायला विसरू नका आणि नवनवीन व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.